सिद्धिविनायकाच्या प्रसादामध्ये उंदीर आढळल्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय आणि यावरून अनेक प्रतिक्रिया सध्या उमटत आहेत. खरं तर तिरुपती बालाजीच्या लाडूमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं जनावरांची चरबी वापरल्याचा आरोप केला होता आणि त्यानंतर आता मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिरातल्या प्रसादामध्ये उंदराची पिल्लं सापडल्याचा आरोप होतोय. तसा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. त्यामुळे सिद्धिविनायक मंदिरातल्या प्रसादाच्या शुद्धतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. मात्र दुसरीकडे सिद्धिविनायक प्रशासनानं आरोप फेटाळलेत. मंदिरातला प्रसाद शुद्ध असल्याचा दावा मंदिर प्रशासनाकडून केला जातो.
ती जी काही क्लिप फिरते या क्लिपमध्ये तसं काही तथ्य नाही. आपल्याला शुद्ध लाडू देणं आणि भक्तांना त्या माध्यमातनं गणेश रायाचे आशीर्वाद भक्तांपर्यंत पोचवणं हा खऱ्या अर्थाने त्याचा उद्दिष्ट आहे. मात्र त्या क्लिपच्या बाबतीत ती इथली नाही अशाच प्रकारचं आमचं मत आहे. कारण ती कुठली आहे, कधीची आहे किंवा त्याचे नेमकं काय आहे, प्लास्टिकच्या पिशवीतनं कोण काय तिथे ठेवतं आहे हे काही कळलेलं नाही आणि त्याची ठिकाणसुद्धा काही कळत नाही. त्यामुळे या सगळ्याची आपण निश्चित चौकशी करू आणि त्यावरती योग्य ती कारवाई आपण नक्की करू.